नमस्कार, MN न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. लोणावळा शहर युवक काँग्रेसच्या वतीने माजी राज्यमंत्री विजय शिवतारे यांचा निषेध करण्यासाठी जोडेमारो आंदोलन करण्यात आले. आमदार संग्रामदादा थोपटे आणि जिल्हाध्यक्ष आमदार संजय जगताप यांच्यावर जर कोणी चुकीचे आरोप किंवा अपशब्द वापरेल तर चोख उत्तर देण्यात येईल, असा इशारा महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस निखिल कवीश्वर यांनी दिला. पाहूया काय म्हणाले निखिल कवीश्वर.
तर युवक काँग्रेसच्या वतीनं या राज्याचे माजी राज्यमंत्री आणि ज्याला सगळेजण बोलणारा पोपट म्हणून ओळखतात आणि या जिल्ह्यातले जे यांना राज्यमंत्री म्हणून केलं ते शिवसेनेचे सगळ्यात मोठा गद्दार, कारण पुरंदरच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या तालुक्यातून येऊन ज्यांनी गद्दारी केली तो विजय शिवतारे हे काल आमच्या काँग्रेस पक्षाचे युवकांचे नेते आणि राज्याचे माजी राज्यमंत्री विश्वजितजी कदम आणि पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि पुरंदर हवेलीचे कार्यक्षम आमदार संजयजी जगताप यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं की पुरंदरमध्ये आणि हवेलीच्या आंबेगाव आणि इथल्या गावांमध्ये की यांनी बोगस मतदान त्या ठिकाणी निर्माण केलं, अशा पद्धतीचं पलूस केडगाव आणि आंबेगाव इथे बोगस मतदान त्यांनी निर्माण केले, अशा पद्धतीचा जो त्यांनी आरोप केला आहे त्या आरोपाचा सर्वात प्रथम आम्ही लोणावळा शहर युवक काँग्रेसच्या माध्यमातून निषेध करतो. निषेध यासाठी की विजय शिवतारे हे इलेक्शन हारल्यानंतर सातत्यानं चुकीचे आरोप करतात आहेत. तुम्ही पुरंदर तालुक्यामध्ये पुरंदर तालुक्याच्या विकासासाठी किंवा पुरंदर तालुक्याच्या इतर योजनांसाठी संजयजी जगताप जे आमचे जिल्हाध्यक्ष आहेत ते सातत्यानं प्रयत्न करतात आहेत. पण त्याही पलीकडे जाऊन सांगतो की संजयजी जगताप हे आमचे जिल्ह्याचे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि तुम्ही त्यांच्यावर आरोप करताना त्याचा विचार करणं गरजेचं आहे. कारण या पुणे जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागातून आमच्याकडं आदरणीय संग्रामदादा थोपटे हे बोरवेल्ला मुळशीचे आमचे ज्येष्ठ आमदार आणि संजयजी जगताप पुरंदर हवेलीचे आमदार, हे दोन मातब्बर नेते हे काँग्रेस पक्षाचे आहेत. यांच्याबद्दल जर कोणी चुकीचा, त्यांच्यावर कोणी जर आरोप केला आणि चुकीचे शब्द वापरले किंवा अपशब्द वापरले, मागेही तुम्ही अशीच बाष्कळ बडबड केली होती तेव्हाही आम्ही त्याच पद्धतीनं उत्तर दिलं आणि आताही तुम्ही तोच मूर्खपणा परत केला आहे. जर तुम्ही हे असल्या मूर्खपणा थांबवलं नाही तर प्रत्येक तालुक्यामध्ये आंदोलन होईल, तुमचं फिरणं या पुणे जिल्ह्यामध्ये मुश्किल होईल, हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणून आज लोणावळा शहर युवक काँग्रेसच्या माध्यमातून जे जोडो मारो आंदोलन हे इथं ठेवलेलं आहे त्याबद्दल मी युवक काँग्रेसचे अध्यक्ष फिरोजी बागवान यांचंही मनपूर्वक अभिनंदन करतो की अतिशय कमी वेळामध्ये आपण हे आंदोलन ठेवलं आणि शेवटी आपल्या जिल्ह्याचे जे दोन नेते प्रामुख्यानं आहेत की आमदार संग्रामदादा थोपटे आणि पुणे जिल्ह्याचे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष संजयजी जगताप यांच्याबद्दल जर कोणी चुकीचा आरोप केला किंवा चुकीच्या पद्धतीने अपशब्द जर वापरले तर त्याला काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, युवक काँग्रेसच्या माध्यमातून जशास तसं उत्तर देण्यात येईल, याची पण सगळ्यांनी नोंद घ्यावी.
त्या ठिकाणी लोणावळा शहर युवक काँग्रेस तर्फे आज विजय शिवतारे यांचा जोडो मारण आंदोलन ठेवण्यात आलं आहे. त्यांनी जे नाही, आभार नाही, आंदोलन ठेवण्यात आलं आहे. ते त्यांनी जे पुणे जिल्हा अध्यक्ष आपले संजय जगताप यांच्याबद्दल जे वक्तव्य, चुकीचं वक्तव्य केलं आहे त्याच्याबद्दल आम्ही निषेधचा कार्यक्रम इथं युवक काँग्रेसतर्फे ठेवण्यात आला आहे. आणि मी सांगू इच्छितो विजय शिवतारे यांना, यांना ना मुंबईला जाताना लोणावळ्यावरूनच जाणं लागणार. याच्या पुढे यांनी असं काही वेगळं वक्तव्य केलं तर याच्या पुढे यांनी समजून जावं, युवक काँग्रेस यांना आज इशारा देते, याच्या पुढं असं काही वक्तव्य केलं तर जाहीर निषेध अजून जोरात केले जाईल. आणि मी थांबतो, धन्यवाद.